पाहू शकता तुम्ही, बॉर्डर वगैरे पण पूर्ण हँडवर्क असणार आहे. एकदम डिसेंट, एकदम छान असा लुक येतो साडीचा. हा पहा, टाकून बघा शोल्डरवर कसा वाटतो पॅटर्न. तर पूर्ण असं हँडवर्क बॉर्डर वगैरे येतो.
शुभकालामध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपली ऑफर सध्या चालू आहे buy2 get 1, म्हणजेच तुम्ही दोन खरेदीवरती एक मोफत घेऊन जाऊ शकता. आणि ही आपली ऑफर असणार आहे 15 जून पासून 15 जुलै पर्यंत. तर नक्की आपल्या शुभकला वस्त्रालयामध्ये, कुठे? देहूगाव. तर नक्की या.
हा पहा, जिमिंचू मध्ये
जिमिंचू.
हे पॅटर्नचं नाव आहे साडीचं जिमिंचू.
जिमिंचू.
आजकाल मार्केटमध्ये जास्त चालणारा पॅटर्न आहे आणि पूर्ण हँडमेड येतो, पूर्ण हँड वर्क काम येते.
जास्त हेवी पण नाही आहे साडी.
जास्त हेवी पण नाहीये, सिम्पल सोबर आहे आणि रिच आहे. पार्टीवेअर पीस आहे.
पार्टी.
पार्टीवेअर अशी साडी येणार आहे. असा नेक वर्क येतो, ब्लाऊज पण पूर्ण हँड वर्क येतो. पाहू शकता तुम्ही, एक साडी शोल्डरवर टाकून दाखवतो तुम्हाला पॅटर्न, साडीचा लुक कसा येतो ते बघा. एकदम डिसेंट, एकदम छान असा लुक येतो साडीचा. एकदम छान असं हँडवर्क असणार आहे. हा पहा, आपण जो आता जो पाहिला ना जिमिंचू, हा आपण 4000च्या रेंजमध्ये पाहिला होता.
जिमिंचू.
हा त्याच्यातच एक सेमीमध्ये आलेला आहे कमी प्राइसमध्ये. कपडा क्वालिटी एकदम छान असणार आहे आणि हा पण हँडवर्कच येणार आहे. याची प्राइस असणार आहे 1975 रुपये, 1975 rupees, 20% less.
Fresh colour आहे हा.
एकदम फ्रेश कलर असणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला 7 ते 8 कलर्स भेटणार आहेत.
कापड पण एकदम सॉफ्ट आहे.
आणि विशेष साडीची होम डिलिव्हरी पण आपल्याकडून फ्री भेटणार आहे तुम्हाला.
साडी आवडली की स्क्रीनशॉट पण काढून ठेवा.
ब्लाऊज वगैरे सिंपल सोबर येतो, एकदम छान साडी येते, पूर्ण हँडमेड साडी येतो. जी साडी आवडते तुम्हाला त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून आम्हाला नंबर देतो आम्ही, त्या नंबरवर पाठवू शकताय.
काढून ठेवा.
तुम्हाला फ्री होम डिलिव्हरी होऊन जाईल साडी. हा पहा, हा एक येतो ऑर्गेन्झा टिशूमधला मिक्स बेसचा येतो. पिस्ता असा कलर असणार आहे, पूर्ण हँडवर्क बॉर्डर येते जर रेशम वर्कची.
असं ब्लाऊज येतो याचा. याची प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त 2475 रुपये.
शेडिंग मध्ये कलर आहे थोडासा डार्क लाईट,
पूर्ण लाईट डार्क शेड मध्ये येतो. एक हा येतो नेटमध्ये, पूर्ण हँडवर्क असं नेटमध्ये साडी असणार आहे. पूर्ण मोत्यांचं काम बनवलेलं आहे साडीमध्ये, एकदम छान असं डिझाईन, असं एकदम रिच वर्क असणार आहे पूर्ण. पाहू शकता तुम्ही,
मोती वर्क आहे पूर्ण
पूर्ण धाग्यांचं असं काम बनवलेलं आहे, स्टोन प्लस धाग्यांचं आणि प्लस बॉर्डरला पूर्ण मोती वर्क बनवलेलं आहे.
मोती वर्क. नेटची साडी आहे.
नेटची साडी आहे.
याची प्राइस
याची प्राइस असणार आहे 3250 रुपये. याच्यात 20% डिस्काउंट चालू आहे, आपली सध्या तरी ऑफर आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला 5 ते 6 कलर्स भेटतील. आणि नेटमध्ये माझ्याकडे खूप सारे व्हरायटी आहे याच्यामध्ये. हा पाहिजे, एक हा येतो जॉर्जेट सिल्क मध्ये येतो,
सिल्क.
पूर्ण सोरस्की वर्क असणार आहे. बॉर्डरला पण पूर्ण सोरस्की वर्क आहे आणि साडीमध्ये पण सोरस्की वर्क आहे. एकदम छान असं वर्क असणार आहे. या साडीमध्ये 5 ते 6 कलर्स भेटतील तुम्हाला. ज्यांना कुणाला शक्य असेल शॉपला भेट द्यायला तर तुम्ही अवश्य शॉपला भेट देऊ शकता. शॉपचा आपला ॲड्रेस असणार आहे देहूगाव जैन मंदिराच्या बाजूला, शुभकला वस्त्रदालन देहूगाव. खूप अशी एकदम छान अशी साडी असणार आहे. एक हा येतो एकदम सॉफ्ट सिल्क मध्ये येतो, पूर्ण प्लेन अशी साडी येते, पूर्ण प्लेन साडी येणार, थोडी हेवी बॉर्डर येते. याच्यात पण तुम्हाला 4 ते 6 कलर्स भेटून जातील. पूर्ण प्लेन अशी साडी येणार आहे. आजकाल या साडीचा खूप क्रेज आहे. पूर्ण प्लेन साडी येते, डिझायनर असा ब्लाऊज येतो, हे
ओके,
ब्लाऊज वगैरे डिझायनर येतो साडीचा. आणि एक वर्क येतो, हा दोन स्लीवचा भाग येतो.
प्लेन साडी आणि डिझायनर ब्लाऊज.
आणि या साडीची रेंज असणार आहे फक्त आणि फक्त 1750 रुपये. याच्यामध्ये पण 20% डिस्काउंट आहे आपलं. एक हा येतो ऑर्गेन्झा बेसचा, प्युअर ऑर्गेन्झामध्ये एकदम कमीत कमी प्राइसमध्ये एकदम असं छान पॅटर्न आहे ना. याची प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त 4295 रुपये. एकदम छान असं पॅटर्न असणार आहे. याच्यात 3 ते 4 कलर तुम्हाला भेटून जातील.
पण कापड एकदम सॉफ्ट आहे.
एकदम कपडा क्वालिटी सॉफ्ट येतो. हा टाकून बघता का एक मॅडम कसा वाटतो तर? हा पहा, टाकून बघा एक शोल्डरवर कसा वाटतो पॅटर्न तर. पूर्ण असं हँडवर्क बॉर्डर वगैरे येतो. बॉटल ग्रीन शेडमध्ये मेहंदी बेसचा, पूर्ण बॉटल ग्रीन पण नाहीये आणि मेहंदी पण नाहीये, असं मिक्स कलर शेडचा कलर बनवलेला आहे. हा पहा एक हा येतो ऑर्गेन्झामध्येच सिक्वेन्स वर्कमध्ये, पूर्ण साडीत असं सिक्वेन्स वर्क असणार आहे. अशी हँडमेड अशी बॉर्डर असणार आहे साडीची.
छान अशी
प्रॉपरली पार्टीवेअर पीस येतात हे. याचा ब्लाऊज वगैरे पण डिझायनर येतो. साडी पण एकदम छान
नाजूक फुलांची पण डिझाईन मस्त उठून दिसते याच्यावरती, कलर कॉम्बिनेशन.
पाहू शकता तुम्ही. बॉर्डर वगैरे पण पूर्ण हँडवर्क असणार आहे. याचा ब्लाऊज असा असणार आहे डिझायनर. हा नेक वर्क येतो, हा दोन स्लीवचा भाग येतो. या साडीमध्ये तुम्हाला 4 ते 6 कलर्स भेटून जातील. साडीची प्राइस असणार आहे 3999 रुपये. एकदम छान अशी पॅटर्न आहे आणि एकदम सॉफ्ट मटेरियल. साडी बिलकुलही फुगणार वगैरे नाहीये, काही नाहीये. एकदम छान अशी साडी येते. हा पहा, एकदम सॉफ्ट बेस येतो टिश्यू मध्ये. आजकाल जास्त चालणारा टिश्यू ऑर्गेन्झा टाईप मधला कपडा क्वालिटी येतो, एकदम छान.
टिश्यू.
एकदम छान अशी साडी येणार आहे. हा कसं छोट्या मोठ्या प्रोग्रामला वगैरे आपण कधीही वापरू शकतो आणि पार्टीवेअर पण पीस होतो हा लग्न कार्य करायचा.
ज्यांना जास्त हेवी किंवा असं टिकली वर्क वगैरे आवडत नाही त्यांच्यासाठी छान आहे हा पॅटर्न.
सिम्पल सोबत एकदम छान असा डिजिटल प्रिंटचा असा ब्लाऊज येतो. ब्लाऊज पण एकदम सुंदर असा ब्लाऊज येतो. पूर्ण हँडमेड असणार आहे. साडीची कशी आहे, काही क्वालिटी वगैरे अशी खराब वगैरे होणार नाही आहे, काही नाही आहे.
नाही,
एकदम अशी छान अशी क्वालिटी असणार आहे. साडीची प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त 2395 रुपये, 2395 रुपये. 7 ते 8 कलर्स भेटतील. ह्याच्यात तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे पॅटर्न माझ्याकडे अवेलेबल आहेत. तुम्हाला शक्य असेल तर आपल्या शॉपला तुम्ही अवश्य भेट देऊ शकता. छान येतो कॉटन, डिजिटल प्रिंटचा कॉटन येतो. हँडमेड अशी पूर्ण याची बॉर्डर असणार आहे, हँडवर्क पाहू शकता तुम्ही. एकदम धाग्यांची वर्क अशी बनलेली हँडवर्क बॉर्डर असणार आहे. हे पहा,
पूर्ण थ्रेड वर्क केलेलं आहे त्याच्यावरती, छान असं.
पूर्ण डिजिटल प्रिंट अशी साडी असणार आहे. हे पहा, ब्लाऊज पण एकदम अशा शेडेडमध्ये असणार आहे. प्लेन ब्लाऊज येतो, फक्त बॉर्डर येते. साडी वगैरे एकदम छान येईल. या साडीची प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त 2495 रुपये, 2495 रुपये. 20% डिस्काउंट ऑफर चालू आहे. आणि असं पण नाही की 2 साड्यावर एक साडी फ्री आहे आपल्याकडं, ही पण ऑफर चालूच आहे आपली कंटिन्यूमध्ये.
आपली ऑफर कधीपर्यंत असणार आहे?
आपली ऑफर असणार आहे मॅडम जी एक 15 जुलैपर्यंत
15 जुलै मान्सून ऑफर आहे.
मान्सून ऑफर आहे. एक वेळ तुम्ही अवश्य भेट द्या आपल्या शॉपला, तुम्ही अवश्य भेट देऊ शकता. आपल्या शॉपचा ॲड्रेस असणार आहे देहूगाव जैन मंदिराच्या बाजूला शुभकला वस्त्रदालन, देहू.